चला, खेळणीवरती ठेवा, आपली खेळणीवरती ठेवा, खेळणीवरती ठेवा दीदी, खेळणीवरती ठेव.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत खाली नेहमीप्रमाणे आरतीला, गार्डनला आणि जी बाहेरची छोटी मोठी कामं आहेत ती करण्यासाठी. तर चला जाऊया खाली.
टाळ्या वाजव. बाबू आला. खेळ खेळ, दादा शेजारी बस. यशस्वी, झोप खाली दादा शेजारी.
ज्यावेळेस मुलांना एखाद्या खेळणीवरती आपण खेळायला बसवतो त्यावेळेस मुलांना एका खेळणीवर जास्त वेळ बसायचं नसतं. एका खेळणीवरून दुसऱ्या खेळणीवरती सारखं इकडे तिकडे पळायचं असतं. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत आपल्याला पण त्यांच्या मागे पळायला लागतं. तर बऱ्याच दिवसातून दोघं एकत्र एका झोक्यात बसलेले आहेत, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया. नाहीतर गार्डनला आल्यानंतर शक्यतो मी त्यांची जास्त काळजी घेते, त्यांना लागू नये, धडपडू नये याचा जास्त विचार करते आणि व्हिडिओ शूट करत नाही.
पकड हात, उतरू नको, लागेल. यशस्वी, चल स्लायडिंग वर जाऊ.
ज्या दिवशी गार्डनमध्ये अजिबात गर्दी नसते आणि त्या दिवशी मला असं वाटतं का हां, मी ह्या दोघांना पण हँडल करून व्हिडिओ शूट करू शकते, त्याच दिवशी मी शक्यतो व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. नाहीतर इतर वेळेस मी फर्स्ट प्रायोरिटी त्या दोघांना देते आणि त्याच्यानंतरच मोकळ्या वेळेत, रिकाम्या वेळेत व्हिडिओ शूट करत असते.
द्या. यशस्वी, बस खाली बसा. चल ग यशस्वी, ए यशस्वी, यशस्वी, चल पटकन चल. शूजला हात नाही लावायचा, शी येते, गंधा आहे शी. मी चालले मग घरी, चला जाऊ मी घरी. ए बेबी चल लवकर. ए लागल, जाऊ जाऊ. खेळ.
काय हळू खेळ जरा. दीदीला घेतो का? हा, पण फिरवू नको हा जोरात, तोंडाला लागल. फिरवू नको हा, तोंडाला लागल. खाली बघ तू, खाली बघ, तिच्याकडे बघ, असं माझ्याकडे बघ. तिलाच चालू दे, तू नको चालू, तिच्या तोंडाला हे लागल. पडन बर का बाबू, तिला पकड, पडन.
6:30 वाजता आला.
बापरे, भरपूर वेळ झाला की मग. जायचं स्कूलला दादाला आणायला जाऊ हा 5 मिनिटांनी. शूज घेऊन ये जा तुझे. कुठे शूज? शूज ओय इकडे ठेवलेत चेअरवर, इथे चेअरवर ठेवलेत. सँडल आणले, चल तिकडं, इथं नाही ठेवायचे, दरवाजाजवळ चल, डोअर जवळ चल. ठेव इथे. घाल आता. घाल. घाल ना. मी घालू? मी घालू का? दे मग. Thank you. अगं बाई, लेकरू बसलं माझं. चल शूज घालायचे आता. आम्ही शूज घालतो आणि जातो विहानला स्कूलमधून घेऊन येतो. चल उठ. फोनला हात लावायचा, फोनला हात लावायचा नाही. आणि आपला स्कार्फ घे ना, स्कार्फ घे आपला, दे. आणि आपली पर्स, पर्स कुठे आपली? बॅग, आपली बॅग आण, बॅग आण आपली, आण आण आण.
हात नाही पुरत, हात नाही पुरत. अगो बाई, बाळाचा हात नाही पुरत. आणि माझा स्कार्फ दे ना, दे. फेकायचा नसतो, हातात दे, हातात दे, हातात दे आईच्या. Thank you. जायचं आता, जायचं आता. 1 वाजून 5 मिनटं झाले, आम्ही चाललो. हो बांधते बांधते. तुला पण बांधायचा ना तो स्कार्फ? हो बांधते. हां दे, ते राहू दे. चल लवकर, चल चल, मी चालले, बाय. काय ते नंतर घेऊ, चल मी चालले, मग तू बस इथं, चल बाय. बॅग आहे, मी घेतली आहे बघ, हे बघ ही बॅग घेतली आहे, घेतली आहे बॅग. आता तुला पण बॅग घ्यायची? तू नको घेऊ, तू ठेव इथं. हां इथं राहू दे. हां तू मोठी झाल्यावर घे ना. हां मोठी झाल्यावर घेऊ हा बॅग. ओके. आपण विहान दादाची बॅग घरी ठेवू आणि मग येऊ. हां चल दादा. आता आम्ही आलो स्कूलवरून घरी आणि विहान तिकडे जेवायला बसलाय व त्याला वरतीच जेवायला बसवायला लागतं, कारण यशस्वी त्याला जेवून देत नाही खाली. आणि तो जेवण करतो. जायचं जायचं गार्डनला जायचं ना, जाऊ जाऊ जाऊ. तो जेवण करतोय तोपर्यंत मी त्याचा होमवर्क चेक केला, आज टीचरनी काय काय होमवर्क दिलाय. आणि आता आम्ही जाणार आहोत खाली गार्डनला, कारण विहान काही स्कूलमधून आल्याला लगेचच होमवर्क करायला बसत नाही. आल्यावरती जेवण वगैरे करतो, कपडे वगैरे चेंज करून झाल्यानंतर, आणि त्याच्यानंतर थोडा वेळ त्याला खेळायला घेऊन जाते. तर इकडे बघू शकता, तर हे एक पेज, हे एक पेज, हे 2 पेज, त्याच्यानंतर इकडे हे एक पेज, हा स्कूलचा दिलेला होमवर्क आहे, हा कंप्लीट करून घ्यायचा आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर इकडे ही एक नोटबुक दिली, याच्यात होमवर्क आहे. ही एक नोटबुक दिली, सॉरी बुक दिली आहे, ह्या 2 बुक आणि ही एक तिसरी बुक. तर ह्याच्यामध्ये पण होमवर्क दिलेला आहे. एवढा होमवर्क कंप्लीट करून घ्यायचा आहे त्याचा. पण आता स्कूलमधून आल्या आल्या लगेच काय होमवर्क वगैरे घेत नाही. इकडे एक आहे, म्हणजे हे 4 बुक आहेत आणि एक नोटबुक. आल्या आल्या मी पहिलं चेक करते किती होमवर्क आहे, कधी कधी कमी असतो, कधी कधी जास्त असतो. मग त्यानुसार मग टाईम टेबल त्याचं मॅनेज करायला लागतं आणि तो होमवर्क कंप्लीट करून घ्यायला लागतो. नाहीतर मग संध्याकाळी स्वयंपाकाची घाई, होमवर्कची घाई, सगळी घाई सोबतच होते. आणि त्यात हिला पण दुपारी झोपवायचं असतं. जेवून झालं होतं. दादा चपाती भाजी देऊ? नको नाही, मी खाली चालले म्हणून म्हटलं परत भूक लागेल तुला. देऊ का चपाती भाजी?
नाही लागत बोली.
चल यशस्वी, सॉक्स आण तुझे, सॉक्स आण तुझे, सॉक्स घेऊन ये घालायला. हं, दे. टोपी आण, टोपी कुठे? टोपी घेऊन ये, टोपी घेऊन ये.
पाणी बरं संपलंय.
दे. हां, दादाला पाण्याची बॉटल नेऊन दे. हळूच पकड. हां, दादाला दे पाणी प्यायला. घे दादा, तुझ्या डोळ्याला कॉर्नर लागल तू. दिदू इकडे ये, चल शूज घेऊन ये तुझे घालायला.
आम्हाला मॅमनी कराटे शिकवले.
हो, शूज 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 कुठे तुझे?
असं पकडायचं
इथे का बघ, बेडच्या खाली आहेत का बघ, बेडच्या खाली आहे का बघ.
शिकवले. आई मॅमने आज आम्हाला डेंजर कराटे शिकवले.
अरे बापरे, हाय का? काढ मग. काढ. दे, मी शूज घालते तुला. हां, फेकायचे नाही, हातात दे, हातात दे.
असं लटकायचं, उलट उलट फेडायचं, उलट फेडायचं, उलट फेडायचं.
हां, तो पण दे हातात. हां, व्हेरी गुड. अगं पडला पडला पडला, दे परत दे.
हे असं असं लटकायला शिकवलं.
हां का? थोडे थोडे कण जे पडले ते डब्यात भरून घे, घे भरून. आणि तो डबा किचनमध्ये नेऊन ठेव, हँडवॉश कर.
कोणते रावडे.
ये खाली आता, डबा किचनमध्ये ठेवून ये जा.
मुलांसोबत प्रेमाने बोललं की मुलं प्रेमाने कामं ऐकतात पण, आणि आपण जर चिडून बोललं तर ते पण आपल्याला चिडूनच उत्तर देतात. हा माझा अनुभव मी दरवेळी शेअर करत असते, कारण वियांच्या बाबतीत तसंच होतं. त्याच्यासोबत जेवढं प्रेमाने बोलल तेवढं तो सगळी कामं ऐकतो आणि जेवढं चिडून बोलल तेवढं तो पण चिडून बोलतो.
लयच मस्ती करते. अगं त्या दादाला अशी ओढू नको, आपला दादा आहे तो, त्याला जीव लाव. चला
चल
चला, मॅडमचे कपडे चेंज केले.
चला शाबासकी भालू.
ठेवून दे शूज, वरती ठेव, दे इकडे. चल चल लवकर चल, लिफ्ट चालली. विहान ये लिफ्ट जवळ. दादाला घेऊन ये जा. दादाला आवाज दे. बॅग कुठे आहे? पिशवी कुठे घेतलेली? घरातच राहिली का?
राहू दे आता.
घरातच आहे ना? चला चला, लिफ्ट आली. दादाचं बोट पकड.
बोट पकड माझं.
लिफ्ट मध्ये बोट घालून.
चला, चालतंय ना. चला, लगेच यायचं हा घरी, थोडा वेळ खेळून बरं का हो दादा. मग होमवर्क करायचं आपल्याला यशस्वीला झोपी लावून. काका.
रोज गार्डनला जाताना किंवा मंदिरात जाताना सिक्युरिटी काकांना बाय बाय करूनच जाते आणि तिला ती सवय झाली आहे. रोज आम्ही विहानला स्कूलला सोडल्यानंतर गार्डनला येतो, पण आज भरपूर दिवसानंतर दुपारी गार्डनला आलो आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये मी ह्या दोघांचं थोडंफार रुटीन शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. आणि तसं तर माझा सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंतचा पूर्ण दिवस मुलांमध्ये, घरातील कामांमध्ये जातो आणि त्यातून मला स्वतःसाठी अजिबात वेळ राहत नाही. तरी देखील मला बऱ्याचशा गोष्टींची आवड आहे आणि त्या गोष्टींसाठी मग मी माझा स्वतः वेळ काढत असते. कारण मी बऱ्याच वेळा म्हणते, आवड असेल तर आपल्याला सवड नक्कीच मिळते. तर तसं बघितलं तर मला पूर्ण दिवसात एक मिनिटही मिळत नाही माझ्या आवडीनिवडींसाठी, पण तरी पण मी तो वेळ काढत असते. त्याच्यामुळं मला त्या गोष्टी शक्य होतात. घरातील कामं ज्यावेळेस आपण करतो दिवसभराची, त्यावेळेस ती कामं करत असताना मुलांचा वेळ पण मुलांना द्यावाच लागतो, कारण तो देखील एक आपला कामाचा, संसाराचाच भाग असतो. त्याचप्रमाणे हे सगळं करत असताना आपल्या स्वतःच्या आवडीनिवडी जपणं आणि त्या आवडीनिवडी जपण्यासाठी दिवसभर कामाचं योग्य ते नियोजन करून मुलांचा वेळ मुलांना देऊन आणि आपला स्वतःचा वेळ त्यातून राखून ठेवणं हे देखील दिवसभरात आपल्याला जमवावंच लागतं.
कपडे सुकायला घालायचे, पण दरवाजाचा आवाज झाला तर ते दोघं उठतील तोपर्यंत फरशी पुसून घेते. पडशीन. फरशी पुसूस तर मॅडम उठल्या. झोप मी आले. आले आले आले. संध्याकाळी 8 वाजता आलो मी आरतीला खाली. तिथं नाही जायचं आपल्याला, नंतर जाऊ आपण तिथं. ओके. मग मावशी आली.
माते अंबे करुणा विस्तारी वारी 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 हरी बोलो आता शंकरी वारी.
हो, बाय, नंतर.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी
टाळ्या.
जय देवी जय जय
देवाच्या
क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भोगाच्या अंबे तुझ वाचून पूर्वी आशा नरकली झाला सर्वमंगलेशा.
आशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी दुर्वारी सर्वते तारक संजीवनी जय देवी जय
यशस्वी काय नाही काय नाही, बस आवाज दिला का लगेच काय करते, काय काय उतरू नको बरं का झोक्यावरून, आता छान खेळून घे. दादा तिकडच्या झोक्यावर गेलाय, दीदी इकडच्या झोक्यावर बसली. इकडे मंदिरात आमची आरती झाली आता. हा बाप्पा करून आलो आम्ही. हात पकड साखळीला, हे बघ खाली. अगो बाई बोलते, कर कर
कर ना. ओळखली वाटतं ती.
असं असं कर. तिला नाही ओळख लागत. कर कर ना यशू.
वरती बघ, वरती बघ, मम्माकडे बघ, मम्मा फोटो काढते. स्माइल, अशा अशा. अय्यो
स्माइल दे, स्माइल दे.
हा जो व्हिडिओ होता तो कालचा आणि आजचा मिक्स व्हिडिओ होता. काल आणि आज मी थोडेफार जे काही विहानचे यशस्वीचे व्हिडिओ शूट केले होते ते आज मी तुमच्यासोबत शेअर केले, कारण की बरेच जण आपले व्हिडिओ ह्या दोघांना बघण्यासाठी पण पाहतात. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज वेगळं रुटीन नको, त्यांचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून मी हा आजचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जसं की आत्ता एवढ्यात मी नवीन नवीन टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तुमच्यासोबत शेअर करते, त्याचा व्हिडिओ लवकरच तुम्हाला परत बघायला मिळेल.